सर्वावस्था गतोऽपि वा यत्स्मरेत पुण्डरीकाक्ष स बाह्याभ्यन्तरे शुचि सर्वशुचि. दुरक्षसाम पूर्वे घंटा रावतत्रा देवता वाहन लक्षणं श्रीघंटाय नमः. सर्वोपचारार्थे गंधका गंधाक्षत पुष्पं तुलसीपत्र समर्पयामि. तुळशीपत्र पण ठेवा, प्रत्येक गोष्टीला तुळशीपत्र ठेवा. तो बघ ना, आता दीप पूजन घे. दीपाला पण सेम हळद कुंकू लाव. दीप पूजन. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी
विनाशाय दीपज्योती नमस्ते.
श्रीदेवता दीपदेवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे पुष्पं समर्पयामि. नमस्कारोमि. हा, ठेव आता खाली. आता गणेश गणपती हवामहे कवी कवी नाम महागणपते पाद्य समर्पयामि. फुलाने फुलाने पाणी शिंपड थोडासा, फुल घे एक छोटासा. पळीमध्ये पाणी घेऊन आता अक्षता व्हाव्या. श्री महागणपते नमः. पळीमध्ये पाणी घेऊन अरे थोडासा पाणी शिंपड फक्त फुलाने. श्री महागणपते स्नाने समर्पयामि. श्री गणपती सुमनोहर सुरश्रेष्ठ श्रीखंड चंदन प्रतिगृह्यताम. विलेपनार्थ चंदन समर्पयामि.
10 सेकंदाचंच काढायचं.
गणपते नमः. अलंकारार्थे अक्षतान अक्षता वाहता अक्षतान समर्पयामि. श्री महागणपते नमः. धूप समर्पयामि. आता अगरबत्ती पेटव. बस बस, असं नको देणं, त्याची जागृता नाही तर आवसा लावायचा. अगरबत्ती पेटव आता. दोन पोल्या कर म्हणून या ठेव. आणि आता ती वाटी, गुळ खोबऱ्याची वाटी घे. ती आपली सद्गुरू विडा ना, त्याच्या बाजूला ठेव. या सद्गुरू विडा बोलता.
गणेश विडा.
श्री महागणपते नमः. नैवेद्यार्थ गुड खाद्य नैवेद्य समर्पयामि. नमस्कारोमि. नमस्कार कर.
स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्राह्मण ब्रह्मणे स्वाहा. आता एक पडीमध्ये पाणी घे आणि त्याच्यावरून सोडतो. देवा देवा, पण पळीने सोडायचा, हाताने सोडायचा. देव आपल्याला खायचं असतं तेव्हा हाताने सोडायचा, देवाला सोडायचं असतं तेव्हा हाताने घ्यायचा. हा. आता गणेश विड्या समोर ठेवलेल्या, विडा सुपारीवर नारळावर फुल वाहू. विडा सुपारी, विडा सुपारी घे.
आपण सुपारी काय रावला नाही.
विडा सुपारी वेगळी घ्यायची.
एक पान ठेवलं.
दोन पानं घे. आता त्याच्यावर हळद, कुंकू, अक्षता, फूल आणि तुळशीपत्र एवढा सगळा ठेवा. तू चालू ठेवा, मी बोलता मंत्र. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. गंगा पाप शशितारं दैन्यकल्पतरुस्तथा पापताप च दैन्यं च हरेत श्री सद्गुरुदर्शनम. गंगा देखताची पापे जाती, चंद्रदर्शने ताप नासती, कल्पतरुची ऐसी गती, दैन्य वेगळा करी जाण. समर्पयामि. अलंकाराणि अक्षता समर्पयामि. श्रीखंड चंदन समर्पयामि. श्री तुलसी पत्र समर्पयामि. हरिद्रा कुंकुम समर्पयामि. आता अगरबत्ती वाळ त्याला तीच घे. अशी केल्या सकाळीच घे. नको सारखं. ये ना चालत. दिव्यानं वळ तीन वेळा. तीन वेळा दिव्याने वळ ते सद्गुरू विड्याला. ऋतुकालोद्भव पुष्प समर्पयामि. दीप दर्शयामि. नैवेद्यार्थ पयो नैवेद्य अथवा खंड शर्करा नैवेद्य समर्पयामि. ते खडी साखर असेल ना?
ये
सद्गुरु विड्याच्या समोर ठेव.
ये
हा, सद्गुरु विड्याच्या समोर ठेव. थांब थांब, पहिले एक काम कर, तिथे चौकोन हे याचा थोडासा पाणी घे आणि चौकोन मंडल काढ. चौकोन काढायचा फक्त. आता यो पण घे, यो पंचामृत पण घे. पंचामृताला पण सेम तसाच कर.
कुठे राहू?
ठेव ना कुठं पण. इथे तो ताट बाजूला कर ना.
इथं राह ना इथं.
तिथे तेवढं पाठीमागे नको ना, नैवेद्य समोर दाखवायचं असतं ना.
इथं राह.
हा, तिथे ठेवलं आहे चालेल. अरे, अक्षता सगळ्यांना लेट टाकायचे. पहिले चौकोन मंडल काढ ना पाण्याचा.
खडी साखरेवर पण तसाच कर. आणि आता याच्यावर 3 वेळा पाणी सोड तामणामध्ये. सर्व विघ्ना विनश्यन्तु देवा आयन्तु यातुधाना अपायन्तु श्री महागणपते देवजैन रक्षस्व. उजव्या हातात 2 दुर्वा घ्याव्या व त्या दुर्वांनी मूर्तीला स्पर्श करावा. क्रौं अं यं रं लं वं शं शं सं हं शं अहा कौं क्रौं ह्रीं आं हं सोऽहं अस्या मूर्तो जीव इह स्थितम. म्हणजे आता ही का केलेलं आहे माहिती का? देवाला प्रार्थना करायची की तुम्ही प्राणप्रत शं शं सं हं शं आ कौं ह्रीं आं अस्या मातृवाक मानस त्वक चक्षु श्रोत्र जीवा.
सर, यहाँ पे लिखा है कि पैराडाइज ग्रुप का एक और मार्वलस प्रोजेक्ट साई
बाजू Your table case.
धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका विलयकरी विपदांचा मोरया विनायका.
विलयकरी विपदांचा मोरया विनायका. तुंदिलतनु लंबोदर गजमुख साकार तू.
वामंगे रखमाई दित्युवेशोबा पुंडलिकाच्या भेटी परमारेखा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंग. चंद्रभागे माझे सोडून या देती झेंडा पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा आई जीवनागा. जय देव जय देव. जाये सागरे जाण आरंभरे मन झाले उन्माना हेतुपणाची झाली मुलवण एका जनार्दनी श्री जाण. जय देव जय देव माझे माऊली देव विठ्ठले माझे माऊली देव विठ्ठले माझे माऊली देव विठ्ठले माझे माऊली. वासुदेवं हरे श्रीराम हरे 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 राम हरे राम. पावना शंभो पावना शंभो पतित पावना शंभो तेरे वनमाले सावरा नारायण हरे भक्त जनाला तारी सावरा नारायण हरे. पायाकडे पाऊले पायाकडे पाऊले नाचतो पायाकडे. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. राम गाणे गजानन बोला. ओ बाई हलू हलू तारा मुखाने गजानन बोला. माझी आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. माझी आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, हे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. आता आमच्या दादांनी सिद्धिविनायक करून लाडू आणलेले आहे. ते सकाळी सकाळी पहाटे 4 वाजता सिद्धिविनायकला गेलेले आहे. त्याने गणपती चरणी आपल्यासाठी लाडू आणलेले आहे थेट सिद्धिविनायकमधून. गणपती बाप्पा. किती वर्षाची परंपरा आहे तुमची? 20 वर्ष सतत संकष्टीला जातात ते, संकष्टीला सिद्धिविनायकाच्या दर्शनाला. हे लाडू आहेत. गणपती बाप्पा. इथे मोनिकाचा थोडा देवबाप्पासोबत फोटोशूट चालू आहे, व्हिडिओ चालू आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही रील्स काढणार आहे आणि त्या रील्स पुढे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे रील्सची शूटिंग चालू आहे. तुम्ही बघा, पुढे तुम्हाला त्या रील्स दाखवल्या जातील. धन्यवाद. इकडे प्रमिला वहिनी पण व्हिडिओ काढत आहे, म्हणजे त्यांची पण व्हिडिओ रील्स बनवायची आपल्याला मिक्समध्ये सर्वांची. मग त्या पद्धतीने ती व्हिडिओ शूटिंग चालू आहे. पुढे जाऊन तुम्हाला मस्त व्हिडिओ बघायला मिळणार आहे. बघा तुम्ही, इंस्टाग्रामला पण मी व्हिडिओ टाकणार आहे. ती Dev Munde इंस्टाग्राम पेज आहे, त्याच्यावर ते व्हिडिओ तुम्हाला सर्वांना बघायला मिळतील. मस्त मस्त देवबाप्पाच्या व्हिडिओ होणार आहेत आणि मस्त प्रतिसाद पण मिळणार आहे लोकांचा. या ठिकाणी आम्ही देवबाप्पावर थोडीशी व्हिडिओ बनवत आहे. वहिनी आणि मोनिका, वैभव वहिनी या इथे देवबाप्पाची सेवा करताना, साफसफाई करताना व्हिडिओ काढलेली आहे आणि त्याची आम्ही रील्स बनवणार आहे आणि ती तुम्हाला दाखवणार आहे आम्ही. चिकमोत्याची माळ अशी रील्सचा गाणे आहे आणि ते तुम्हाला दाखवतात. तुम्ही बघा, मस्त रील्स झालेली आहे, मस्त रील्स शूटिंग झालेली आहे.
मोस्टली आता आपली व्हिडिओ काढून झालेली आहे, ते लगेच तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे. चला बघा.
या चिक्कमाळेला रेशमी मावशार दोराग, या चिक्कमाळेला रेशमी मावशार दोराग, मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग, रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग, अशी चिक्क मोत्याची माळ होती.
3. या ठिकाणी आता आमची रील्सची प्रॅक्टिस चालू आहे.
3
रील्स बनवत आहे आम्ही आणि ती रील अशी आहे की कोकणचं रूप भारी, कोकणचं तोरं भारी. याच्यासाठी आमची प्रॅक्टिस चालू आहे आणि रील्स शूट होत आहे. फायनली तुम्हाला कशी रील्स होणार आहे ते दाखवणार आहे. आता ही रील्स सर्व शूट करून झाल्यावर कशी रील्स होते ते लगेच तुम्हाला दाखवतो याच व्हिडिओमध्ये. तर जी रील्स काढताना जी गंमत जम्मत झालेली आहे आमची, ती तुम्हाला थोडक्यात आपल्या ब्लॉगमध्ये दाखवत आहे मी, बघा तुम्ही. आता थोडीच बाकी राहिली आहे रील्स शूटिंग व्हायची. नुकतीच रील्स शूट होणार आहे पूर्ण आणि तुम्हाला लगेच मस्त व्हिडिओ बघायला मिळणार आहे. आता पुढे लगेच टाकतो मी, तुम्ही ती पाहू शकता लगेच. धन्यवाद.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी.
रुद्र दादा जेवण बनवत आहे, रंगनाथ दादा आहे तर स्वीट पुलाव बनवत आहे आणि इकडे लाजवाब भाजी झालेली आहे एकदम. बघा कशी स्ट्रक्चर कसं आहे बघा तुम्ही. इकडे स्वीट पुलावचा फोडणी चालू आहे. हे स्वीट पुलाव.
आता 6:30 वाजलेले आहेत आणि आमचं जेवण तयार झालेलं आहे.
मोठा कालता घेतलेला आता स्वीट पुलावसाठी. फ्राय करून टाका आता का आता.
काजू बदाम काय कसे टाकले त्याच्यात?
आता एक काजू बदाम बघा, जवळजवळ 2-3 किलो काजू बदाम आहे.
मागणे आता जय जय रघुवीर, तुझीच सेवा करू काय दाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू गाळ कोटी, न महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे. शायला ना असं बी ना त्या बरोबर झाले का जेवण? हा.
लगेच धावते. माझं ना.
दिला बी द्यावं.
शुभा.
कॅट केलेलं पैसे.
आता तुम्हाला तिला काय केलं, आता आम्ही द्यावा चालल्या.
दंडी कुसरी याला कनाचे गळ्यात नवसर गळ्यात नवसर कानाचे गळ्यात नवसर गळ्यात नवसर कानाचे कपाली गंधाचा टिळा कपाली गंधाचा टिळा कानाचे कपाली गंधाचा टिळा कपाली गंधाचा टिळा कन्हैया जल कन्हैया जल कन्हैया निर्मल अंगे निर्मल अंगे नेत कन्हैया निर्मल अंगे नेत जल कन्हैया जल कन्हैया निर्मल अंगे निर्मल अंगे नेत कन्हैया निर्मल अंगे.
मारा काटा.
गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया. गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया. तुझ्या रूपाची लागली या गोडी, तुझ्या चरणाची लाभू दे समाधी. गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया.